Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या विचारांना शेवटपर्यंत नक्की ऐका आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. तुम्हाला जर आजचे हे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, ज्याप्रमाणे हवा ही एकाच दिशेला वाहत नसते, वेळेनुसार बदलत असते, अगदी त्याचप्रमाणे मनुष्याचे भाग्य हे आहे तसेच कधीच राहत नाही, ते देखील वेळेनुसार बदलत राहते. त्यामुळे सध्याच्या चाललेल्या परिस्थितीला पाहून कधीच खचून जाऊ नका, कधीच धीर सोडू नका. ही वेळ ही निश्चितच जाणार, फक्त तोपर्यंत संयम ठेवा आणि पूर्ण विश्वास ठेवा. लक्षात ठेवा, पैशाने कोणी श्रीमंत किंवा गरीब ठरत नसतो. खरी श्रीमंती ही वागण्यातून, विचार करण्यातून आणि चांगल्या कृतीतून दिसून येत असते. त्यामुळे कधीच पैशांचा गर्व बाळगू नका, कारण आज जे तुमचे आहे ते उद्या दुसऱ्या कोणाचे तरी होणार हे निश्चितच आहे. त्यामुळे लहान मोठा, गरीब श्रीमंत असा भेद करण्यापेक्षा एकोप्याने, प्रेमाने मिळून मिसळून सर्वजण एकत्र राहा, कारण जीवन हे क्षणभंगूर आहे. इथे घडीचा कोणाचाच भरवसा नाही. त्यामुळे आहे ती वेळ राग धरण्यात, ईर्ष्या करण्यात, अबोला धरण्यात वाया घालवू नका. जे झाले ते विसरून नव्याने जीवनाची सुरुवात करा. स्वामी म्हणतात, तुम्ही प्रत्येकांना सुधारू शकत नाही, त्यांच्यात बदल घडवून आणू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जर सुखाने, आनंदाने, शांततेने जीवन जर जगायचे असेल तर तुमच्या स्वतःतच बदल करणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे वाईट काहीच ऐकू नका, पाहू नका, म्हणजे त्याचा वाईट परिणाम तुमच्यावर होणार नाही.
घर हे चार भिंतींनी बनत नसते, तर घर हे आपुलकी, माया, जिव्हाळा, आदर ज्या ठिकाणी असतो ते खरे घर असते. नुसत्या भिंतींनी बनलेले घर हे उजाड माळ रानासमान असते, जिथे फक्त एकटेपणा, दुःख आणि यातनाच असतात. Swami म्हणतात, जीवनात स्वतःविषयी वाईट ऐकणे देखील खूप गरजेचे असते, कारण रोज जर तुम्ही स्वतःचे कौतुकच ऐकाल तर कधीच तुम्ही जीवनात पुढे जाण्यासाठी प्रयत्न करणार नाही. तुमचा होणारा अपमानच तुमच्यातील आत्मसन्मानाला जागे करत असतो, तेव्हाच तुम्ही काहीतरी बनण्यासाठी प्रयत्न करत राहता. जेवढी वाट तुम्ही पाहिलेली आहे, वेळ आल्यावर तुम्हाला एवढे मिळणार की तुम्ही सांभाळू शकणार नाही. कधीच दुसऱ्यांना कमजोर समजू नका, कारण एवढा मोठा समुद्र सर्व काही त्याच्या पाण्यात डुबवू शकतो, पण तेलाचा छोटासा थेंब मात्र तो डुबवू शकत नाही. त्यामुळे कधीच अहंकार, ईर्ष्या करू नका. Swami म्हणतात, कधीच कोणालाही फसवू नका, कोणालाही धोका देऊ नका, कारण या जगातील लोक हे कमजोर आहेत, पण हे जग बनवणारा सर्व काही पाहत आहे, तो कमजोर नाही. त्यामुळे जर का तुम्ही आज कोणाला तरी फसवत असाल तर एक दिवस दुसरा कोणीतरी येऊन तुम्हाला फसवून जाणार, हे लक्षात ठेवा. जीवन जगताना विश्वासघात मिळणे देखील खूप गरजेचा असतो, कारण त्यावेळेसच तुम्हाला कळते की तुम्ही ज्या व्यक्तीवर एवढा आंधळा विश्वास ठेवलेला होता ती व्यक्ती कधी तुमची नव्हतीच. पण धोका मिळाल्यावर दुःखी न होता परमेश्वराचे आभार माना, कारण तुमचा जो अमूल्य वेळ तुम्ही ज्या व्यक्तीवर वाया घालवत होता तो तुमचा अमूल्य वेळ, तुमच्या भावना, तुमचे प्रेम हे वाया जाण्यापासून रोखले गेले आहे. आई वडील तुम्हाला चालायला शिकवतात, पण सांभाळून कसे चालायचे हे तुमचे तुम्हाला शिकायचे असते.
हे जीवन मोहमायाने भरलेले आहे. ज्यावेळेस ही मोहमाया संपते तेव्हा काहीतरी निसटून जाण्याची भीती, काहीतरी गमावण्याची भीती दूर होऊन जाते. कधीच कोणालाही बदलण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकाला आपापल्या कर्मांवर सोडून द्या. जे लोक वाईट आहेत त्यांना वाईटच राहू द्या. फक्त स्वतःला त्यांच्यापासून वेगळे करा. खोटेपणा, कारणे देणे, विश्वासघात तुम्हाला काही वेळेपुरता सुख आनंद देऊन जातो, पण त्याची किंमत तुम्हाला भविष्यात नक्की चुकवावी लागत असते. त्यामुळे कधीच कोणालाही फसवू नका, खोटे वागू नका, खोटे बोलू नका, कोणाच्या भावनांशी खेळू नका, कोणाचाही विश्वासघात करू नका. कारण आमच्याकडे सर्वांच्या कर्मांचा हिशोब हा होत असतो आणि प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्मानुसार फळ हे मिळतच असते. त्यामुळेच स्वामी नेहमी म्हणतात, प्रत्येकाने आपापले कर्म हे चांगलेच केले पाहिजेत, मगच फळ देखील चांगलेच मिळणार. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या विचारांना लाईक आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी swamibol या आपल्या भक्तिमय चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशांमध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.